All India Chemist and Druggist असोसिएशनचे अध्यक्ष माजी आमदार जगन्नाथ उर्फ आप्पा शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त दोन कोटी रुपये विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण कल्याण पूर्व विजयनगर परिसरात करण्यात आला. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये गेले तीन वर्ष प्रशासकीय राजवट सुरू असून नगरसेवकांना जनतेच्या कामाची पूर्तता करण्यासाठी पुरेसा निधी मिळत नसल्याने शिवसेना नगरसेविका तथा शिवसेना महिला जिल्हा उपसंघटक माधुरी प्रशांत काळे, शिवसेना संपर्क प्रमुख निरीक्षक व शिवसेना कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्र प्रमुख प्रशांत काळे यांनी तत्कालीन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, इन्फ्रामॅन कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या निदर्शनात परिस्थिती आणून जनतेच्या विकास कामासाठी दोन कोटी निधी उपलब्ध करून आणला. त्यातील बहुतांशी कामे पूर्ण होऊन त्याचे लोकार्पण स्थानिक कार्यकर्ते यांच्या हस्ते प्रशांत काळे आणि माधुरी प्रशांत काळे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. पोहोच रस्ता, पेवर ब्लॉक, सिमेंट कॉन्क्रीट रस्ते, पाणी योजना अशा अनेक केलेल्या कामांचे लोकार्पण करण्यात आले. याबाबत शिवसेना संपर्क प्रमुख निरीक्षक व शिवसेना कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्र प्रमुख प्रशांत काळे यांनी पत्रकारांशी संवाद साधून व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे आभार मानून आपल्या पाठीशी उभे राहणारे नागरिक यांच्यासाठी आपण सदैव विकास कामांसाठी बांधील असल्याचे सांगितले. यावेळी शिवसेनेचे विभाग प्रमुख सत्यवान खेडेकर, संतोष साळवी, अनंत आमरे, विभाग संघटक प्रशांत मांजरेकर, दिलीप भाऊ कोल्हे, विशाल विरा, विभाग समन्वयक महेंद्र एटमे, उपविभाग प्रमुख संभाजी माने, भगवान सोनकर, शाखा प्रमुख विशाल वाघमारे, प्रदीप तांबे, उपशाखा प्रमुख विकास गुरव, अतुल वाघमारे, सुरेंद्र मोरे, प्रमोद लाड, अमर मलाह, नंदकिशोर सुरतकुमार, राजाराम पठारे, साहेबराव आहिरे आणि मोठ्या संख्येने महिला आघाडी पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते.
आज या ठिकाणी माधुरी काळे यांच्या प्रयत्नाने मान्य खासदार साहेब यांच्या वतीने आणि मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या विशेष निधीतून मान्य खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी दोन कोटी रुपये उपलब्ध करून दिले होते. त्या दोन कोटीमध्ये आज या ठिकाणी सोळा कामं पार पडत आहेत. त्यामध्ये आज तेरा कामांचं आपण लोकार्पण करतोय आणि तीन जलवाहिन्यांचं आज भूमिपूजन करतोय. अशा पद्धतीनं सोळा कामाला दोन कोटी रुपये सोळा कामासाठी खर्ची पडलेले आहेत आणि त्याचा आज हा लोकार्पण आणि भूमिपूजन कार्यक्रम नागरिकांच्या उपस्थितीत पार पडत आणि आमच्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या प्रयत्नाने, कारण प्रत्येक सोसायटीमध्ये प्रत्येक एरियामध्ये आमचे कार्यकर्ते आहेत आणि ते कार्यकर्ते असले ते सातत्यानं पाठपुरावा करतात, नगरसेवकांच्याकडे करतात, खासदारांच्याकडे करतात आणि त्याचं फलित म्हणून जेवढ्या काही या परिसरामध्ये दोन हजार पाच पासून निवडणुका झालेल्या आहेत त्यावेळी ज्या ज्या ठिकाणी ज्यांचा ज्यांचा आम्ही प्रचार केला, ज्यांचा ज्यांचं ओझं खांद्यावर घेतलं, त्या सगळ्यासाठी सगळ्या निवडणुकीमध्ये आजपर्यंत विजयनगरच्या नागरिकांनी आम्हाला यश दिलेलं आहे आणि प्रत्येक वेळी लीड दिलेला आहे. यापुढेही मला विश्वास आहे की विजयनगरचे नागरिक हे आम्हाला अशाच पद्धतीने लीड देतील, कारण आम्ही स्वतःच्या मुलाप्रमाणे कुटुंबाप्रमाणे या सगळ्या लोकांना आजपर्यंत सोबत राहिलेलो आहे त्यांच्या आणि तेही आमच्या सोबत राहिलेले आहेत. त्यामुळं ही नक्कीच खात्री आहे की या पुढच्याही काळात या परिसरामध्ये शिवसेना या पक्षाला किंवा माधुरी काळे प्रशांत काळे ज्या पक्षात नेतृत्व करतायत त्या पक्षाला या परिसरातून भरघोस लीड मिळेल आणि पुढच्या काळात या परिसरातून येणारे सगळे नगरसेवक आमचेच असतील हे आज आपल्याला ठामपणे मी सांगू शकतो. खरं तर आनंद भाऊ, महापालिका गेली पाच वर्ष महापालिकेमध्ये प्रशासक आहे, लोकप्रतिनिधींचे राजवट संपलेली आहे आणि या राज्याचे मुख्यमंत्री गेले अडीच वर्ष एकनाथ शिंदे साहेब होते. या लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब की ज्यांना इन्फ्रामॅन म्हणून संबोधलं जातं आणि ज्यावेळी प्रशास प्रशासकीय राजवट लागू झाली त्यावेळी आम्हाला सीमा उल्लंघन करायची गरजच नाही, कारण अख्खी कल्याण डोंबिवली ही आमचीच आहे आणि त्यानिमित्ताने मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या विशेष निधीतून मूलभूत सोयीसुविधेसाठी जे काय निधी उपलब्ध करून त्या निधीच्या माध्यमातून आपण ही सर्व कामं करत आहोत. तर सीमा सीमा उल्लंघनाचा विषयच येत नाही.
असं म्हणता येणार नाही. अ, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या निधीमधून आम्ही आतापर्यंत भरपूर कामं केलेली आहेत. अ, आमच्या लोकसभेचे खासदार आपल्या जे आहेत अ, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्याही निधीतून आम्ही काम करतो आहोत. आज प्रशासकीय राजवट असून सुद्धा आम्ही कुठेही कमी पडलेले नाहीत. ज्या ज्या ठिकाणी नागरिक काम मागत आहेत अ, त्या त्या ठिकाणी आम्ही काम पुरवत आहोत, हे त्यांच्याच अ, कृपाआशीर्वादामुळे. कारण अ, या ठिकाणी जर बघितलं आपण तर मूलभूत सुविधा देण्यासाठी आज प्रशासकीय राजवट असल्यामुळे आमच्याकडे निधी उपलब्ध नाही आहे आणि लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या अतिशय म्हणजे रस्ता नाही आहे, कुठे पायवाट नाही आहे, असं बऱ्याच प्रभागांमध्ये दिसून येते. आणि असं म्हणता येणार नाही की प्रचाराचा नारळ आहे, लोकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी झटत आहोत असं मी तर म्हणेन.